अनेक लोकांचे फोन आले की सनमडीमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे. परवाच्या दिवशी मला वाटतं सुनील भैयांचा फोन आला, बाकीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या गावातल्या लोकांचा पण फोन आला की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घाणेरडं कृत्य तिथे एक शिक्षक करतोय.
खाली बस की, आम्ही काय बघत बसलो तुलाच बघू वाट.
आणि म्हणून माननीय एस पी महोदयांशी बोललो, ते ट्रेनिंगला आहेत, ॲडिशनल एस पी मॅडमशी बोललो, आपले कांबळे साहेब आहेत तिथं त्यांच्याशी बोललो. आता आज सगळे अधिकारी इथं आलेले आहेत, समाज कल्याणचे अधिकारी आहेत, ओबीसी खात्याचे अधिकारी आहेत आणि आपले पोलीस अधिकारी सगळे आहेत, महिला बाल विकासचे अधिकारी पण इथं आलेले आहेत. तुम्हाला जी काही माहिती असेल तुम्ही हे पोलिसांच्याकडे द्या. पोलीस या विषयामध्ये अत्यंत सिरियस आहेत, अत्यंत संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळतील. काही पालकांना दबावात ठेवलं जाईल, का कुणाला मॅनेज करण्याचा कोणी प्रयत्न केला जाईल तरी सुद्धा हे प्रकरण हे रीतसर कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि त्यामुळे तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही सगळेजण द्या. प्रशासन या बाबतीमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे या सगळ्या विषयाची चौकशी करेल. काही अधिकाऱ्यांची टीम त्यांना नेमतायत, महिला अधिकाऱ्यांची, कारण हे सगळं नाजूक प्रकरण असल्यामुळं तर तशा पद्धतीनं आपण सगळे व्यवस्थितपणे या विषयावरती लक्ष देऊ आणि ज्यांनी कोणी चुकीचं कृत्य केलंय त्यांच्यावरती कडकातली कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करू. तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे जर तुमच्याकडे माहिती असेल तर ती फक्त त्यांना द्या.